नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेलं आहे तीळ शेंगदाण्याचे लाडू. लाडू बनवताना इथे मी ऑर्गेनिक गुळाचाच वापर केलेला आहे, त्यामुळे लाडूचा रंग थोडा डार्क दिसतो आहे. एकदम सोप्या पद्धतीने बिलकुल पण कडक न होणारे आणि संपेपर्यंत खुसखुशीत राहणारे लाडू बनवायची रेसिपी आता आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाडू बनवायची प्रोसेसला सुरुवात करू. सगळ्यात आधी इथे मी एक वाटी तीळ घेतलेली आहे. ही तीळ मी गावरान तीळ वापरलेली आहे, त्यामुळे ही तीळ थोडी पिवळी आणि थोडे लाल दाणे दिसत आहे, पण गावरान तीळचा वापर केला की लाडू खूप छान येतात. एक वाटी तीळला अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक वाटी बारीक कापलेला गूळ घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला गॅसची फ्लेम ऑन करून जाड तळ्याच्या भांड्यामध्ये तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ छान अशी तडतड उडायला लागली की तोपर्यंत तीळ भाजायची आहे, म्हणजे तीळ छान अशी खमंग भाजली जाते. तीळ भाजताना गॅसची फ्लेम मंद आचेवरच राहू द्यायची, त्यामुळे तीळ छान भाजली जाते. आता एका प्लेटमध्ये ही तीळ गार करायला ठेवते. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजायचे आहे. शेंगदाणेसुद्धा मंद आचेवरच भाजायचे आहेत. छान असे खरपूस भाजले गेले आणि त्याची सालं निघायला लागली की गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि शेंगदाणेसुद्धा गार करायचे आहे आणि त्याची साल काढून आपल्याला कांडायचे आहे. आता इथं बघू शकताय तुम्ही की इझिली साल निघते आहे, म्हणजे आपले शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहे. आता इथे मी साल काढून घेतलेले आहे आणि याला मी जाड बारीक खलबत्त्यामध्येच कांडून घेणार आहे. हवं तर आपण मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकतो, पण इथे मी अर्धेच वाटी शेंगदाण्याचा वापर केला आहे, त्यामुळे मी खलबत्त्यामध्येच कांडून घेते आहे. तुम्ही बघू शकतात की मी इथे फक्त जाड बारीक कांडलेले आहे आणि जर मिक्सरमध्ये बारीक करायचे असतील तर पल्स मोडला ऑन ऑफ करून जाड बारीक दळून घ्यायचे. आता कढईमध्ये गूळ टाकायचा आहे. एक वाटी गूळला इथे मी दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. पाण्याचा वापर खूप कमी करायचा आहे. पाण्याचा वापर जर जास्त केला तर गुळाचं ऑलरेडी पाणी सुटतं, त्यामुळे जो पाक आहे तो अगदी पातळ होतो. आता मंद आचेवरच आपल्याला हा गूळ मेल्ट करायचा आहे. इथे मी जे खडे आहेत ते चमच्यानेच असे बारीक चुरून घेते आहे, म्हणजे जो पाक आहे तो पटकन तयार होईल आणि कंटिन्यूस चमचा हलवायचा आहे. तीन ते चार मिनिटांनंतर पाक छान असा मेल्ट होऊन जातोय, पण आपल्याला हा पाक इथपर्यंतच नाही करायचा आहे. आपल्याला पाक पक्का झालेला आहे की नाही ते चेक करायचं आहे. त्यामुळे दोन ते तीन मिनटं त्याला सारखं चमच्याने हलवायचं आहे. असे त्यावर बुडबुडे यायला लागले की समजायचं की आपला जो गूळ आहे तो वितळला आहे, पण अजून पण पाक तयार झालेला नाही. इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेऊन पाकाचे एक ते दोन थेंब टाकलेले आहे, पण पाक अजून मेल्ट होतो आहे पाण्यामध्ये, त्यामुळे अजून आपला पाक तयार नाही. पुन्हा त्याला दोन ते तीन मिनटं राहू द्यायचं आहे आणि चेक करायचं आहे की आपला पाक पक्का झालेला आहे की नाही. इथे मी एका वाटीमध्ये पुन्हा थोडं पाणी घेऊन एक ते दोन थेंब पाकाचे टाकलेले आहे. तुम्ही बघू शकताय की पाकाची इझिली गोळी तयार होते आहे, पण ते स्ट्रेच करताना अजून पण बारीक एक तार दिसतो आहे. तर अजूनसुद्धा आपल्याला दोन मिनटं हा पाक राहू द्यायचा आहे. जोपर्यंत पाक असा हाताने तुटत नाही तोपर्यंत आपल्याला पाक पक्का बनवायचा आहे. कमीत कमी इथे मला आठ ते नऊ मिनटं हा पाक बनवायला लागलेला आहे. आता छान असा पाक तयार झाला की गॅसची फ्लेम बंद करायची आणि त्यामध्ये एक चमच्यासारखं तूप टाकायचं. तूप टाकल्याने आपले जे लाडू आहेत ते छान असे खुशखुशीत होतात. इथे या पाकामध्ये गॅसची फ्लेम बंद झाल्यानंतर तूप टाकून झाल्यानंतर एक चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे. आपला जो बेकिंग सोडा असतो तोच टाकायचा आहे. इथे व्हिडिओ शूट करताना ती स्टेप स्किप झालेली आहे. सोडा टाकल्याने आपले जे लाडू आहे ते कडक होत नाही. आता भाजलेली तीळ आणि कांडलेले शेंगदाणे या गुळामध्ये टाकायचे आहे. लक्षात ठेवायचं की ह्या स्टेपला गॅसची फ्लेम बंद करायची, नाहीतर जे आपले जे मिश्रण आहे ते अगदी कडक होऊन जातं. आता एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घेते आहे, म्हणजे लाडू वाळायला आपल्याला सोपं होईल. आता हे मिश्रण गरम असल्यावरच आपल्याला लाडू वळायचे आहेत, पण हाताला चटके बसतील, त्यामुळे थोडासा हाताला पाणी लावायचं आहे आणि लाडू बनवायचे आहे. इथं हे मिश्रण गरम आहे, त्यामुळे मी असे थोडे थोडे गोळे तयार करते आहे. म्हणजे ते गोळे थोडेसे कोमट झाले की आपल्याला गोल शेप देता येतो. इथे मी पटकन पटापट असे गोळे तयार करून घेते आहे. मिश्रण खूप गरम आहे, त्यामुळे हाताला चटके बसत आहेत. आता हे मिश्रण गरम असतानाच असे गोळे तयार करून घेतले की थोडे कोमट झाल्यावर आपल्याला गोल शेप लाडूसारखा देता येतो. अशा प्रकारे मी सगळेच गोळे तयार करून लाडू बनवलेले आहेत. आता शेवटी उरलेलं जे मिश्रण असतं ते खूप कडक होऊन जातं, त्यामुळे आपल्याला लाडू वाढता येत नाही. त्यामुळे काय करायचं, गॅसची फ्लेम ऑन करायची, अगदी तीस ते चाळीस सेकंदापर्यंत गॅस चालू ठेवून ते मिश्रण चमच्याने असं काढून घ्यायचं आणि पटकन त्याचे लाडू बनवून घ्यायचे. आता सगळे लाडू बनवून माझे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय की आपले लाडू खूप छान झालेले आहेत आणि हे लाडू बिलकुल पण कडक झालेले नाही. अगदी संपेपर्यंत हे लाडू खुशखुशीतच राहणार. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.